Nandurbar जिल्ह्यात विशेष तपासणी मोहीम राबवली जात असून त्यात अनेक ठिकाणी कारवाया करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात ही तपासणी मोहीम सुरू आहे. प्रवासी बसेस, ओव्हरलोड गाड्या, अवैधरित्या चालणाऱ्या ट्रका, डंपर, प्राणी क्लेश संदर्भातील वाहन यांच्यावर ही कारवाई करण्यात येत आहे. अशा पद्धतीची कारवाई Nandurbar जिल्ह्यात देखील सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत तपासणी अंती प्राणी क्लेश कायद्याअंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम पंचवीस ई प्रमाणे Nandurbar शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाला आहे. त्याचप्रमाणे साधारणतः नऊ बसेस व बावीस ट्रक यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली. अशी एकूण बत्तीस वाहनांवर ही तपासणी मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. उपप्रादेशिक कार्यालय Nandurbar व जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांमध्ये ही कारवाई करत वाहने जमा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे उपप्रादेशिक कार्यालयाकडून जनतेला आवाहन करण्यात आले आहे की वाहनधारकांनी भरणा करून घेणे, कागदपत्रे अद्ययावत करून घेणे, जेणेकरून वाहनधारकांचा वेळ जाणार नाही व प्रशासनाला सहकार्य होईल, अशा सूचना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाना बच्चाव यांनी केल्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे माननीय परिवहन आयुक्त यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष तपासणी मोहीम राबवली जात आहे. याच्यामध्ये प्रवासी बसेस, ओव्हरलोड असलेली वाहनं, त्याचबरोबर प्राणीक्लेश संदर्भातली वाहनं यांच्यावर आपण कारवाई करतोय. ही विशेष तपासणी मोहीम आहे आणि आपल्या Nandurbar जिल्ह्यामध्ये ह्या विशेष तपासणी मोहिमेमध्ये आत्तापर्यंत एक प्राणीक्लेश कायद्याखाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर आपण एकशे पंचवीस ई खाली गुन्हा दाखल करतो आणि Nandurbar शहर पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर साधारणपणे नऊ बसेसवर आपण कारवाई केलेली आहे आणि बावीस ट्रक्स यांच्यावरही कारवाई केलेली आहे. असे एकूण बत्तीस वाहनं ह्या विशेष तपासणी मोहिमेदरम्यान आपण आर टी ओ कार्यालय Nandurbar आणि विविध पोलीस स्टेशन अशा ठिकाणी अटकावून ठेवलेली आहेत. माझी जनतेला विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनी वाहन कर आणि सर्व कागदपत्रे अद्ययावत करून घ्यावीत, जेणेकरून रस्त्यामध्ये माझे अधिकारी किंवा मी ती वाहन अडवून ते डिटेन्शनची त्यांची वेळ येणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही. कृपा करून सगळ्यांनी कर भरणा करून घ्यावा, कागदपत्र अद्ययावत करून घ्यावी, जेणेकरून रस्त्यावर आपला वेळ जाणार नाही आणि प्रशासनाला सहकार्य होईल. आपण ह्या ज्या बावीस जी गुड्स ट्रक्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा रेतीच्या भरपूर गाड्या आपण डिटेन केलेल्या आहेत. रेतीच्या गाड्यांवर सातत्याने कारवाई होत असते. रेतीवर आपण ओव्हरलोडचा पूर्णपणे त्याच्यावर निर्बंध आणलेला आहे. त्याचबरोबर आजच्या घडीला रेतीच्या वाहनावर भरपूर कारवाई होत आहे, त्यामध्ये अजिबात काळजीचं काही कारण नाही आहे.